मित्रांनो, आपण एक नवीन सेगमेंट सुरू करत आहोत ज्याचे नाव आहे क्रिएटिव्ह किडा. या सेगमेंटमध्ये आपण अशा काही मित्रांना भेटणार आहोत जे काही क्रिएटिव्ह काम करत आहेत. तर चला मग भेटूया अशाच एका क्रिएटिव्ह मित्राला.
मित्रांनो, आपण आज जाणार आहोत एका गाडी डिझाईन करणाऱ्या कारागिराकडे. परंतु हा कारागीर काय एखाद्या मोठ्या शहरातला नाही बरं. हा कारागीर आहे एका छोट्याशा आदिवासी भागातील मुलगा. आपण आज चाललो आहोत इगतपुरी तालुक्यातील खेड या छोट्याशा गावी. इथे आपण भेटणार आहोत एका सातवीतल्या मुलाला, जो करत आहे आपल्या परीने बिना खर्चाच्या गाड्यांचे डिझाईन. कसे ते चला तर मग बघूया.
धीरज नागेश खत्री, श्री भैरवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, खेड, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
सध्या तू काय करतोय आता हे?
बॉडी बनविते.
कसली, कोणती गाडी?
हां, छोटा हत्ती.
कोण? छोटा हत्ती. हा छोटा हत्ती आहे का? हम्म. हम्म. बघा, छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा बारकाईने याने काम केलेलं आहे. छोटा हत्ती काय काय चालू आहे तुझं काम? बॉडी बनवायचं काम चालू आहे का?
हम्म.
हम्म. ही गाडी ही गाडी किती वर जवळ आहे? एक गाडी पिकअप आम्हाला दाखव बरं. हम्म. धीरज, हं, गाडी तुझी आता भरपूर झाली गाडीची बॉडी बनवून ना.
हम्म. हो.
बरं, मला एक सांग, हे जे साहित्य तू गाड्या जे बनवलेल्या आहेत, तू या गाड्यासाठी जे साहित्य वापरतो ते कुठून विकत आणतो तू?
भंगारातून. फक्त फे फेविकॉल पैसा.
बघ, फक्त फेविकॉल विकत आणतो, बाकी सर्व तू भंगारमधलं साहित्य सर्व. ओके. म्हणजे बघा मित्रांनो, यांनी सर्व टाकाऊतून टिकाऊ अ, पासून हे बनवलेलं आहे. ज्या ज्या गाड्या आहेत हे सगळं टाकाऊतून टिकाऊ आहे. धीरज, यासाठी तुला काय अ, मार्गदर्शन कर, तुझे शिक्षक आहेत अ, ते काही मार्गदर्शन करतात का तुला?
हो.
नाव काय तुझ्या सरांचं?
नाथ सर.
नाथ सर का? हम्म. बरं. तुला भविष्यामध्ये तुला काय बनायचं आहे भविष्यामध्ये?
पोलीस पण आणि नवीन गाड्या बनवायच्या.
नवीन गाड्या बनवायच्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स बनवायचे नवीन गाड्या.
हो.
अरे वा. मित्रांनो, इयत्ता सातवीतला आदिवासी भागातील हा मुलगा कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना, कोणतीही साधनसामुग्री उपलब्ध नसताना आहे त्या साधनसामुग्रीत म्हणजे भंगारमधून उपलब्ध असलेल्या कागदांमधून, पुठ्ठ्यांमधून हा मुलगा आपली कलाकृती साकारत आहे. याने Tata Ace, pickup, trucks, car असे अनेक मॉडेल बनवलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये याने अगदी छोटे छोटे बारकावेसुद्धा मांडलेले आहेत.
आणि विशेष म्हणजे टायरपासून तर बॉडीपर्यंत पूर्णपणे टाकाऊतून टिकाऊ साहित्य वापरलेलं आहे. मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी भरपूर असते, परंतु गरज असते ती त्यांना प्रोत्साहन देण्याची, त्यांना योग्य मार्ग दाखवण्याची, आणि यातूनच उद्या आपले भविष्य घडणार आहे. आता हा डी जे बघा, किती बारकाव्याने आणि किती सुंदररित्या बनवलेला आहे धीरजने. आता आपण भेटूया धीरजच्या सरांना.
नमस्कार, माझं नाव किरण शंकरनाथ. मी अ, श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय व उच्च मा माध्यमिक विद्यालय खेड, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी एक गणित आणि विज्ञान शिक्षक आहे. तर आमच्या विद्यालयामध्ये बऱ्याचशा प्रमाणात त्या ठिकाणी ग्रामीण भाग असल्यामुळे अ, विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना आपण व्यवस्थितपणे चांगलं छान छानपैकी व्यासपीठ उपलब्ध करून देतो आणि जी ग्रामीण भागातली जी मुलं आहेत ती छानपैकी अ, चांगली त्यांची क्रिएटिव्हिटी विकसित होण्यासाठी ते वेळोवेळी काही प्रयत्नातून त्यांनी छान छान असे काही मॉडेल बनवतात. तर आत्ताच आमच्या अ, शाळेतला हा एक विद्यार्थी इयत्ता सातवीचा कुमार अ, धीरज नागेश खत्री याने छानपैकी अशी एक पिकअप गाडी बनवली. ती पण म्हणजे टाकाऊ वस्तूपासून त्याने एक टिकाऊ स्वरूपाने अतिशय छानपैकी असं एक क्राफ्ट म्हणून एक मॉडेल त्यांनी तयार केलं. म्हणजे आपण समजू शकतो की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये असे काही टॅलेंट असतं की जे आपण त्यांच्या उपजत कलागुणांना वाव दे देण्यासाठी आपण त्यांना व्यवस्थितपणे त्या ठिकाणी ओळखून त्या ठिकाणी त्यांचं व्यासपीठाने त्यांना अशी एक मोकळीकता आणि त्यांच्या गुणांना अनुसरून असं एक नवीन चालना देण्यासाठी समाजामध्ये असे काही विद्यार्थी असतील किंवा काही मुलं असतील तर त्यांना आपण प्रकर्षाने समाजापुढे आणलं पाहिजे. आणि या ठिकाणी मला अजून एक सांगावंसं वाटतं की आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा अशा शाळा असतात की त्या ठिकाणी बरेचसे असे काही होतकरू काही गरीब विद्यार्थी असतील, काही वाडीपाडीचे विद्यार्थी असतील की ज्यांचे आईवडील जरी काही काही नसतील म्हणा किंवा काही काम करत असतील, समजा घरातलं एवढं काही वातावरण तसं त्या अनुकूल नसतं, पण प्रतिकूल परिस्थिती मध्ये सुद्धा असे काही विद्यार्थी जे आहेत ते शाळेतल्या अभ्यासाबरोबरच असे काही क कलागुण त्यांच्यामध्ये असतात की जे बाहेर काढण्याचं काम आपण स्वतः त्या ठिकाणी एक प्रतिनिधी म्हणून त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण जर पोहोचलो तर असे काही कला त्यांच्या अंगात आपल्याला पाहू दिसून येतात की जे या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की असे एक विद्यार्थी म्हणून त्यांच्या पुढे त्यांना एक स्वतःच्या पायावर सुद्धा आपण एक उभं करू शकतो किंवा त्यांना एक चांगला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून व्यावसायिक शिक्षणसुद्धा आपण त्यांना ठिका त्या ठिकाणी उपलब्ध करू शकतो. आणि पुढे जाऊन अशा विद्यार्थ्यांची कीर्ती ही गावासाठी किंवा त्यांच्या घरासाठी किंवा आपल्या शाळेच्या किंवा समाजामध्ये एक प्रगती म्हणून सुद्धा एक नावलौकिक वाढवण्यासाठी हातभार लावेल याच मी वावगे ठरवणार नाही याची मी खा नक्कीच खात्री देऊ शकतो.
मित्रांनो, तुम्ही किंवा तुमचे मित्र जर असं काही क्रिएटिव्ह काम करत असाल तर आम्हाला नक्कीच संपर्क साधा. आम्ही येऊ तुम्हाला भेटायला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा.